ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापूरमध्ये शिंदे गटाला धक्का, दिग्विजय बागल यांचा भाजपमध्ये प्रवेश. सोलापूर जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का बसला. करमाळा येथील शिवसेना नेते दिग्विजय बागल हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. ऑपरेशन लोटस सोलापूर जिल्ह्यात वेगाने सुरू असल्याचा दावा गोरे यांनी केला.
दिग्विजय बागल यांनी विधानसभा निवडणूक लढवली असून त्यांच्या नेतृत्वाखालील 55 शाखा प्रमुख आणि तब्बल 20,000 सभासदांनी राजीनामे दिल्याने शिंदे गटाला मोठा तडा बसला आहे. ही संपूर्ण ताकद घेऊनच बागल भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान आगामी नगराध्यक्ष निवडणुकीत भाजपच कमळ चिन्हावर उमेदवारी उभा करणार असून उमेदवारांची घोषणा 17 नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत केली जाणार आहे. तसेच जिल्ह्यात अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवरील आघाड्या किंवा युतीकडून निवडणुका लढवल्या जाणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात भाजप अधिक मजबूतपणे लढेल असा विश्वास मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला.